नमस्कार, ओळखलं का मला? मी सावित्री, ज्योतिबाची पत्नी. माझ्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव येथे झाला. मला भीतीभय शब्द माहीतच नव्हते. माझ्या अंगी रणरागिणी ताराराणी सारखं शौर्य आणि झाशी की राणीसारखं धैर्य होतं. काय सांगू तुम्हाला, माझं लग्न वयाच्या 9व्या वर्षी झालं. माझं जीवनच बदललं. ज्योतिबांनी पुण्यात पहिली मुलीची शाळा सुरू केली. मी रोज शाळेत जात होते, पण काही हे लोकांना पटत नव्हते. एके दिवशी माझ्या डोक्यावर कोणीतरी जोरात दगड मारला. मी पटकन खाली बसले आणि पुन्हा उठले आणि शाळेत गेले. लोकांना वाटायचं मुलींना शिकवणं म्हणजे 42 पिढ्या नरकात जाणं. शाळेत खूप मुली येऊ लागल्या. मला खूप आनंद झाला. पण 1890मध्ये ज्योतिबा देवाघरी गेले, तरी मी डगमगले नाही. एका बाळाला प्लेग हा रोग झालता. मी त्याला दवाखान्यात नेले. त्याची सेवा करता करता मला प्लेगनी पछाडले आणि 1997 रोजी मला देवाचं बोलवणं आलं. जाता जाता एवढंच सांगते, मुलींना शिकवा. धन्यवाद. यानंतर मी तुम्हाला एक गीत सादर करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचा सार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचा सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलीची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. ध्येय ठेवणी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. ध्येय ठेवणी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका.
आयुष्य सारे गेले गरिबाच्या शिक्षणाला, भारताचे खरे रत्न तू सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.